श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांचा वाढदिवस पंढरपूर येथील जनसंपर्क कार्यालयात मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यावेळी विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने बावन्न जेसीबीतून फुलांची उधळण करत क्रेनचा मोठा हार आमदार पाटील यांना कार्यकर्त्यांच्या वतीने घालण्यात आला होता. यावेळी आशीर्वाद देण्यासाठी आलेले हभप ज्ञानेश्वर जळगावकर महाराज यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त आयोजित सत्काराला उत्तर देताना आमदार पाटील म्हणाले की, मागील वाढदिवसाच्या वेळी काही जणांनी आमच्यावर टीका टिप्पणी केली. मागील वाढदिवसाला चार महिन्यात आमदार होतो म्हणून सांगितलं आणि झालो, परंतु आमदार झालेल्यांना एका वक्तव्यामुळे दीड वर्ष विधानभवनाच्या बाहेर बसावं लागलं, म्हणून वक्तव्य जबाबदारीने करावे लागते, अशी खोचक टीकाही आमदार पाटील यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर नाव न घेता केली. बघा आमदार अभिजित पाटील नेमके काय म्हणाले ते.
या सर्व उपस्थित सर्वांची माफी मागून नावं घेणं आता थोडं शक्य नाही. सर्व माझे जीवाभावाचे सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ पत्रकार बंधू, माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित, यावर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं रात्री अनिलदादा पावणे बाराला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली. बारा वाजता पासनं अडीच तीन वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड माढा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री पावणे बारा पासून अजून एक मिनिट झोपलो नाही. आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं. मला आठवतंय, मी याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी, असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी चार महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो. मगाशी येताना आमचा धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून, कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबरगी स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील, पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं तीन अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी शंभर टक्के उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात पंचावन्न विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात साठ विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात एकशे सतरा विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की चार महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर दीड वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील येतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराव.